हां, ते बघा आता ते घेऊन आले. तर आपण तिच्याकडून बघा, हे मेडल आहेत तिच्या इकडचे, 2 सिल्वर 1 गोल्ड. त्याच्यानंतर हे सर्टिफिकेट आहेत,
महाराष्ट्र.
हे सर्टिफिकेट आहेत ते महाराष्ट्रीयन फूडमध्ये एक तिला भेटलं आहे, तिचं किती फर्स्ट नंबर आला आहे. त्याच्यानंतर पाठी घे ना, ह्याच्या पाठी ठेव, ह्याच्या पाठी ठेव. हां, त्याच्यानंतर बघा सिंगिंग कॉम्पिटिशनमध्येच तिचा सेकंड नंबर आला आहे शाळेमध्ये.
अरे
एकच आहे, एकच आहे, एकच आहे, घे सेकंड नंबर. त्याच्यानंतर साऊथ इंडियन फूडमध्ये तिचा सेकंड नंबर आहे त्यातमध्येही.
साऊथ
तर मित्रांनो Shiva पण असा दिसायला आगाऊ आहे, पण खूप हुशार आहे तो पण, कारण तो पण आहे ना आता ज्युनियर KGला आता आहे. तरी त्याचा खूप अभ्यास आहे, एकदम फास्ट आहे अभ्यासामध्ये. त्याचं 1 to 20 पूर्ण स्पेलिंग पाठांतर झालेत त्याच्या. तर तो आपल्याला बोलून दाखवणार. Shiva बोलून दाखव एकदा 1 to 20पर्यंत.
1 1 T W 2 T H R W 3 F 4 F O V 5 S I 6 S V 7 E R G S T 8 N 9 9 T N 10 E L E B E N 11. Video करते. बरोबर आहे तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर आजचा ब्लॉग हा आपला वेगळा होणार आहे, तो म्हणजे झांजूवर आपल्या होणार आहे. कारण झांजूचे जे शाळेमध्ये स्पोर्ट होत होते ना, त्याच्यामध्ये झांजूला मेडल भेटलेत, त्याच्यानंतर काही प्रमाणपत्रही मिळालेत, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि एकूण 3 मेडल भेटलेत, एक गोल्डन भेटलं आहे आणि 2 सिल्वर, त्याच्यानंतर प्रमाणपत्रही भेटलेत, ते तुम्हाला दाखवतो मी थोड्याच वेळात. चला तर पुढे कंटिन्यू पहा. हां, ते बघा आता ते घेऊन आले. तर आपण तिच्याकडून बघा, हे मेडल आहेत तिच्या इकडचे, 2 सिल्वर 1 गोल्ड. त्याच्यानंतर हे सर्टिफिकेट आहेत. त्याच्यात तर पहिले आपण तिच्याकडून जाणून घेऊया. बघा हे सर्टिफिकेट आहेत ते महाराष्ट्रीयन फूडमध्ये एक तिला भेटलं आहे, तिचं किती फर्स्ट नंबर आला आहे. त्याच्यानंतर पाठी घे ना, ह्याच्या पाठी ठेव, ह्याच्या पाठी ठेव. त्याच्यानंतर बघा सिंगिंग कॉम्पिटिशनमध्येच तिचा सेकंड नंबर आला आहे शाळेमध्ये. एकच आहे, एकच आहे, एकच आहे, घे सेकंड नंबर. त्याच्यानंतर साऊथ इंडियन फूडमध्ये तिचा सेकंड नंबर आहे, त्यातमध्येही हे बघा Jhanjavi badabe second number, इकडे पुढे.
साऊथ
त्याच्यानंतर ना सॅक रेस म्हणजेच मित्रांनो गोणीउड्या,
उद्या
गोणीउड्यामध्ये तिचा तिसरा नंबर आला आहे. त्याच्यानंतर अजून एक बघा ह्या हेअरस्टाईलमध्ये थर्ड नंबर आला आहे, त्याच्यामध्ये तिसरा नंबर. तर नंतर ना आता हे मेडल बघा, हा बघा, हा सिल्वर आहे 25-26चा.
माझा आणि माझा
त्याच्यानंतर ना हा गोल्डन आहे 25-26चा. त्याच्यानंतर बघा हे अजून एक, दोन्ही पण सेमच आहेत. आणि आता एक मिनटं झांजूला मी विचारतो, हा कशामध्ये भेटला आहे? हा गोल्डन आहे तो कशावर, कोणत्या याचं भेटलं मेडल?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र फूड. आणि हे दोन?
हा सिंगिंग कॉम्पिटिशन आणि हा आणि हा साऊथ इंडियन फूडमध्ये.
ओके, तर हे घाल घाल 2 मिनटं.
अरे
आणि त्याचबरोबर मित्रांनो हिला झांजूला आहे ना प्रत्येक वर्षी असे मेडल भेटलेलेच आहेत, मेडल व सर्टिफिकेट. तर तुम्हाला तेही दाखवतो मी. प्रत्येक माझ्या गेल्या वर्षीतलं एक भेटला होता, त्याच्या आधीचे पण एक वर्ष एक भेटला होता आणि सर्टिफिकेटही भेटले होते.
तुला नाही भेटलं मी गावाला गेली. तुला नाही भेटलं, होतं माझा नंबर पण नव्हतं गेल्या वर्षी.
ओके, आता ते गेल्या वर्षाचं तुम्हाला मेडल आणायला सांगतो. ते बघा इथं बाजूलाच ठेवले आहे तिने, घेऊन या आता मध्ये ते पण. बघा हे हा ते पण गोल्डनमध्येच आहेत बघा,
फर्स्ट टाइम, फर्स्ट पहिली पहिलीच आहे फक्त हा
हा पण पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये बघा साल दिलेल्या पाठीमागे 22-23.
पहिलीच आहे, पण हा पट्टा सेम आहे.
हा पहिलीला तिला भेटलेला फर्स्ट स्टँडर्डला.
हा सेकंड
त्याच्यानंतर हा
त्याचा पट्टा पट्टा दाखवा कसा
सेकंड स्टँडर्डला भेटलेला आहे, पाहू शकता 23-24.
पट्टा.
आणि झांजूचा मित्रांनो आहे ना डायरेक्टली पहिलीलाच टाकलेले शाळेत. त्याच्या आधीमध्ये तिचं कुठलंच असं सिनियर ज्युनियर KG senior KGला टाकले नाही, डायरेक्ट पहिलीला ॲडमिशन घेतलं होतं. आणि मस्त अभ्यास करते. आणि हे बघा असे प्रत्येक वर्षी असं नवीन नवीन मेडल घेऊन येते आणि असे सर्टिफिकेट घेऊन येते.
टोटल पाच झाले, टोटल पाच झाले.
थांब थांब, हे पकड असे.
6 ते 6.
आपलं बघायचं फर्स्ट आहे, सेकंडचं आहे, थर्डला तुला आजारी होतीस म्हणून कदाचित भेटलं नाही. एक मिनटं. तर मित्रांनो झांजूला आहे ना पहिलीपासून ते आता चौथीपर्यंत तिला कंटिन्यू मेडल भेटत आहेत आणि सर्टिफिकेट भेटत आहेत. तर मी तुम्हाला पहिलीपासून दाखवतो. तर मित्रांनो झांजूला जे पहिलीपासून जे काही सर्टिफिकेट भेटलेत आणि मेडल, तो मेडल तुम्हाला दाखवलाच. तसंच तुम्हाला मी आता हे सर्टिफिकेट दाखवतो. बघा हे आहेत, हे पहिलीचे सर्टिफिकेट आहेत बघा, हे फर्स्ट इयरचं आहे. त्याच्यानंतर बघा सिंगिंग कॉम्पिटिशनमध्ये Jhanju फर्स्ट आहे. त्याच्यानंतर हे बघा फ्रॉक जंप कॉम्पिटिशन बेडूकुड्या, त्याच्यामध्ये पण झांजूचा थर्ड नंबर आहे. हां, आता हा आहे तो फॅन्सी ड्रेस, फॅन्सी ड्रेसमध्ये पण सेकंड नंबर आहे. हे फर्स्ट इयरचं सांगतोय तुम्हाला, पहिलीचं. बघा हे 3 सर्टिफिकेट, एक मेडल, गोल्डन मेडल. त्याच्यानंतर ना आता बघा हां असं.
हा मेडल भेटलाय हा साधा.
हा बघा, हा तिला पहिलीला भेटला होता मेडल.
हा हा हा
सॉरी, हा नाही, हा इकडे बघा 22-23चा पहिलीला असतानाचा. त्याच्यानंतर बघा हा सेकंड इयरचा आहेत. बघा थर्ड, याच्यात थर्ड आहे, लेमन स्पून आहे. लेमन स्पूनमध्ये तिसरा नंबर आहे तिचा. त्याच्यानंतर ना बघा हे लंगडीमध्ये स्पोर्टमध्ये फर्स्ट नंबर आहे तिचा. ते सेकंड क्लासचे तुम्हाला दाखवतो आहे, पाहू शकता इथे. त्याच्यानंतर हे आहे ते फ्रॉक जम्प, फर्स्ट सेकंड इयरला तिचा सेकंड नंबर आला आहे, पाहू शकता इथे पण.
आणि हा मेडल
आणि हा मेडल होता त्यावेळेचा 23-24चा. आणि फक्त ही स्पोर्टमध्येच हुशार असं नाही मित्रांनो, तिचा अभ्यासामध्ये पण ती खूप हुशार आहे, अभ्यासामध्ये पण ती खूप हुशार आहे. तर बघा तुम्हाला हे तिचा रिझल्ट दाखवतो मी.
थर्ड
हे बघा, हा बघा, हा तिसरीचा रिझल्ट आहे. तिचे मार्कशीट बघा.
झालं. इंग्लिशमध्ये
बघा इंग्लिश तुम्हाला जवळून दाखवतो एकदा. बघा इंग्लिशमध्ये 100 मार्काचे 96 भेटलेत, A+ grade. मराठीमध्ये 100पैकी 96 A+ grade. हिंदीमध्ये 100पैकी 97 A+ grade.
97
म्हणजे तुम्ही पाहू शकता सर्वांमध्ये A+ ग्रेड आहे आणि 90च्या पुढेच आहे सगळ्यांमध्ये.
मॅथ्समध्ये
आणि बघा इथे 700मध्ये 669 मार्क्स भेटले टोटल, म्हणजे 95.757%
जनरल नॉलेज
झालं. आता बघा तुम्हाला दुसरा दाखवतो. हा इयर पण पाहू शकता तुम्ही.
आणि टोटल सांगा, टोटल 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 सांगा, टोटल का
बघा 24-25 हा तिसरीचा आहे तिचा. हा सांगितलं तिला, सांगितलं ते. त्याच्यानंतर हे पहा इकडे, हे आहेत ते
सेकंड.
सेकंड इयरचे, म्हणजे आपला दुसरीच आहे रिझल्ट, पाहू शकता.
हे सगळं बी बी डी आहे.
बघा याच्यामध्ये ए बी आणि डी असं मध्ये लास्ट एक डी आहे क्राफ्टमध्ये. तर बघा हिला 900मध्ये 767 भेटलेत,
आणि grand A, grand A.
85.22% Grade A भेटले तिला, पाहू शकता. जशी ती स्पोर्टमध्ये हुशार आहे ना, तसेच अभ्यासातही हुशार आहे. मित्रांनो तुम्हाला ते एकदा पुन्हा एकदा लावून दाखवले सर्व सर्टिफिकेट आणि हे मेडल इकडे पाहू शकता आत्तापर्यंतचे.
सगळं
तरी पण तिच्या याच्यात तिसरीचे मेडल नाही त्याच्यात, कारण ती त्यावेळी आजारी होती, त्याच्यामुळे ती काय गेली होती नाही शोमध्ये.
दाखवायचे लाईनमध्ये, लाईन दाखवा.
काय दाखवले मी ते, तर त्यामुळे तिला ते मेडल भेटलेले नाही, नाहीतर तिला ते विन झाली होती त्यावेळी.
1 2 3 26, 27, 28, 21, 9, 10, 11, 12,
इकडे तर आता एकदा लास्ट रिॲक्शन घेऊया Jhanjuची. Jhanju, तुला आता कसं वाटतं? हे एवढे सर्व मेडल बघ, हे एवढे सर्व मेडल भेटलेत, हे सर्टिफिकेट, परत हे मेडल. तर आता तू एक लास्ट रिॲक्शन दे, कशी तुला कसं वाटतंय?
मला खूप चांगलं वाटतंय.
ओके. आणि हा बघा Shiva इकडे. Shivaही तसं खूप हुशार आहे. Shiva इकडे. तर मित्रांनो, Shiva पण असा दिसायला आगाऊ आहे, पण खूप हुशार आहे तो पण. कारण तो पण आहे ना आता ज्युनियर KGला आता आहे, तरी त्याचा खूप अभ्यास आहे, एकदम फास्ट आहे अभ्यासामध्ये. त्याचं 1 to 20 पूर्ण स्पेलिंग पाठांतर झालेत त्याच्या. तर तो आपल्याला बोलून दाखवणार. Shiva बोलून दाखव एकदा 1 to 20पर्यंत.
1 1 T W 2 T H I W 3 F 4 F O V 5 S I 6 S E V 7 E I G S T 8 N I 9 T N 10 E L E V E N 11 T W E L V E 12 T H I R T W N 13 F O U R T W N 14 F I F T W N 15 S I X T W N 16 S E V N T W N 17 E I G S T T W N 18 N I N E T W N 19 T W E N T Y 20.
Yes. आणि तर मित्रांनो बघा, हे Shivaने सर्व स्वतः लिहिलेले आहेत.
दाखवू.
हे म्हणजे फक्त बोलतो तर असं नाही, तर का तो स्पेलिंगही लिहून दाखवतो. आणि आज त्याची एक ओरल घेतली बघा, रायटिंग थोडीशी त्याची खराब आहे अजून, पण खूप हुशार आहे. मराठी त्यासोबत लिहितोय, वाचतोय. त्याच्यानंतर आज त्याला मराठीमध्ये त्याची ओरल घेतली होती, त्याच्यामध्येही त्याला खूप मार्क्स म्हणजे एक काहीतरी 90 मार्कांची होती.
19 19.
त्याच्यामध्ये एकामध्ये 19 पैकी 19 भेटलेत, म्हणजे 90 पैकी 90.
सॉरी सॉरी, ती मराठीची.
त्याच्यानंतर एकामध्ये 95 पैकी 94 भेटलेत ना, हां 94 भेटलेत. बघा, हे सर्व स्वतः लिहितोय आणि स्वतः बोलूनही लिहितोय.
हे बघा, ही वाली
हे बघा, हे Shivaला हे फक्त टीचर बोलत होते आणि हा Shiva खाली त्यांना लिहायला सांगितलं होतं.
मम्मी झालं झालं. Shivaची पण व्हिडिओ काढली वर. आणि हा एकच चुकलाय,
हे 95 बघा, 95 पैकी 94 त्याला मार्क्स भेटलेत. व्हेरी गुड.
फक्त एक चुकला म्हणून.
फक्त त्याचा एक चुकला, त्याचं लिहिताना तो शहर होता लिहायचा, त्याने क्षर लिहिला.
क्षत्रिय.
हां, त्याच्यामुळे एक ती फक्त एक चूक झाली त्याची, बाकी सर्व बरोबर लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा इथं पुढे एक आहे 90चं, हे बघा 90 पैकी 90.
त्याची ABCD
तसा Shivaही खूप हुशार आहे.
आणि ही ABCD
हे त्याचे ABCDचे रायटिंग, हे पण त्याच्या स्वतः लिहितोय.
S A B C आणि हे त्याचं नाव. मम्मी, आणि एक्सलेंट लिहिले.
बघा मित्रांनो, हे पण यांना टीचरने वरून टीचरने फक्त बोलत गेली आणि ह्यांना लिहायला सांगितलं होतं. हे Shivaचं मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, ह्यांनी त्यांनी न बघता जसं टीचर सांगत गेली, गो थांब Shiva थांब ना, गो माय
म्हणजे 14च्या पाठ आहे. थांब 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 थांब.
नाही नाही,
मग
मी हा G O go A M
तुला बोलून दाखव, बसायला येत नाही. हे काय बोलून दाखव.
mentalist तू, मी सांगते तेच आहे ना.
N A M at I G I T it O F off I N in O N on M I my B B B B B D O 2 T U 2 slow
S आहे तो, S O.
S O S O N O no G O go. अजून आहे.
हां, तर बघा हे असं टीचरने सांगितलं तसं हा लिहित गेलेला आहे.
W
बघा टीचरने त्याला एक्सलेंट दिले आणि त्याला रोज असे स्टार भेटत असतात.
W V H E E
बघा इकडे हा तो स्टार आहे,
हे दाखव ना. W V D U do आणि ते दाखव, ते दाखव ना.
ते दाखवलं ते.
U S.
हा व्हिडिओ कसा वाटला ना हा जरूर कमेंट करून कळवा आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा द्या. जर तुम्हाला आवडलंच असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. चला तर बाय बाय.
Bye bye. Tata.